कविता म्हणजे नुसतीच काहीतरी प्रतिभेची किंवा मोठ्या कल्पनांची भरारी नसावी, काहीतरी त्याच्यामध्ये वास्तव असावं. तुम्ही या वयामध्ये खूप चांगल्या पद्धतीने जितकं ऐकाल ना तितकं उद्या तुम्ही मोठे व्हाल. जर ऐकण्याचीच जर आपल्याकडे कुवत नसेल तर मग अशा माणसाला काही सांगून त्याला काहीच कळणार नाही, अशी गोष्ट होऊन जाईल. खूप चांगल्या पद्धतीने ऐका. तर लक्ष द्या, कविता सांगतो तुम्हाला डायरेक्ट. हा, नवीन असणारी कविता बघा. बोली भाषा विशिष्ट चाल, खास निसर्गातूनच आलेली चाल, मग त्या कवितेबद्दल आपण थोडीशी चर्चा करू. ती कविता सांगतो पहिल्यांदा बघा. वनवासी है ना. आम्ही डोंगर राजाची पोर कळसुआईची, आम्ही उघडी बोडकी बाळ परवरा माईची, घेऊ हाताव भाकर वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून देऊ खुशीत ढेकर. आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वांदार नळीचे, गाव वहळा पल्लाड आम्ही उंबर माळीचे. खेळू टेकडी भोवती पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघरू आभाळ लोळू पृथ्वीवरती. डोया आभाळ पेलीत चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडा कड्यांवरी बोलू पक्ष्यांच्या बोलीत. बसू सूर्यावर रुसून पहू चंद्रा हसून, बोलू बाजती किंड्यासी नाचू घोंगडी निसून. आम्ही सशाच्या एगान जाऊ डोंगर यंगून, हात लावून गगना येऊ चांदन घेऊन, येऊ चांदन घेऊन. तर अशा प्रकारची कविता तुम्हाला माहिती.